अकोला शहरातील तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याची दुरवस्था झाली आहे. गेल्या 7 वर्षापासून या रस्त्यावर नागरिक त्रस्त झाल्याने वंचित बहुजन आघाडीने या रस्त्यावरील खड्ड्यांना खासदार, आमदार आणि बांधकाम विभागाचे नाव दिले आहे. वंचितचे याआधी सुद्धा या रस्त्यासाठी आंदोलन करत रस्त्यावर बेसरमाची झाडे लावली होती. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने उपोषण सुरू केले होते. मात्र रस्ता न झाल्याने शिवसेनेच्या माजी नगरसेवकाने बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांच्या दालनात अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. मात्र काम सुरू न झाल्याने अखेर वंचितने आज फलक लावून खासदार, आमदार आणि बांधकाम विभागाच्या नावाचे फलकच खड्ड्यावर लावत निषेध व्यक्त केला आहे.
सर्वात आधी तुकाराम चौक ते मलकापूर रस्ता होण्याकरता वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले होते. बेस्टमचे झाडे लावून खड्डे बुजवण्याकरता आणि रस्ता दुरुस्तीकरिता गेल्या 5 महिन्यापासून निविदा काढली, पण अजून प्रत्यक्ष काम चालू झालेलं नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी आपली गाडी किंवा आपले वाहने किंवा या रस्त्यावरून येणे जाणे आपले स्वतःच्या भरोश्यावर करावे, यासाठी आज खड्ड्याचे नामकरण केलेले आहे. या खड्ड्याचे नामकरण आम्ही खासदार गड्डा, आमदार गड्डा आणि बांधकाम विभाग गड्डा असे केलेले आहे. तरी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे की हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्यात यावा आणि नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावे.